नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माळशिरस येथील डॉक्टर सचिन विष्णुपंत केमकर भारत भूषण पुरस्काराने सन्मानित. डॉक्टर सचिन केमकर यांनी सन दोन हजार सतरा पासून रुग्णांसाठी केलेले कार्य व रुग्णांच्या सेवेसाठी दिलेले भरीव योगदान यासाठी दोन हजार चोवीस वर्षाचा भारताची राजमुद्रा असलेला व मानाचा भारतरत्न डॉक्टर बी आर आंबेडकर भारत भूषण पुरस्कार देऊन नवी दिल्ली येथे एका दिमाखदार सोहळ्यात भारत सरकारच्या वतीने रिचन लामो यांच्या शुभ हस्ते पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना हा पुरस्कार मिळाल्याने डॉक्टर सचिन केमकर यांचे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातून सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव व कौतुक होत आहे. माळशिरसमध्ये विविध संघटनांच्या वतीने देखील डॉक्टर केमकर यांचा सन्मान केला जात आहे. डॉक्टर केमकर यांना याबाबत आमचे सह्याद्री न्यूजचे सोलापूर जिल्हा तसेच माळशिरस प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे यांनी विचारणा केली असता त्यांनी हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून मला मार्गदर्शन करणारे माझे गुरु, नेहमी साथ देणारे माझे मित्र व सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला योग्य शिकवण देणारा माझा परिवार आहे, यांचा हा पुरस्कार आहे असंही त्यांनी म्हटलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.